गुरववाडी येथे नवरात्र महोत्सवात देवीची महाआरती व भव्य मिरवणूक. मौजे गुरववाडी, तालुका अक्कलकोट येथे श्री शिलवंती देवी नवरात्र महोत्सव मंडळाच्या वतीने पारणीच्या दिवशी दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस माता तुळजाभवानीची पूजा व महाआरती उत्साहात पार पडली. यावेळी गुरववाडीचे सरपंच सौ लक्ष्मी म्हाळप्पा पुजारी व गुरववाडीचे विकासरत्न म्हाळप्पा चिन्नप्पा पुजारी यांच्या अमृत हस्ते पूजन सोहळा पार पडला. मिरवणुकीसाठी इरेश रेड्डी हलगीवादक संघ चुंगी, मल्लाप्पा कराबीवाले तुळनूर, हेमाबाई अलिबादी, पुतळाबाई अलिबादी मैंदर्गी, श्रीमती पुजारी, अंबाबाई भुत्या तसेच अकरा आराधनी महिला सहभागी झाल्या होत्या. वाद्य, देवी जोगप्पा व पारंपरिक साज शृंगारासह गावात भव्य मिरवणूक काढण्यात आली. या सोहळ्याला पंचक्रोशातील भक्तांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. परगावातील गजानन निंबाळकर, मल्लू निंबाळकर, लक्ष्मण निंबाळकर, महबूब शेख, वहीद मियाडे, वसीम मियाडे, सय्यद काजी, हनुमंत पुजारी, सोमनाथ फसुरे कडपगाव, नवनाथ जाधव, निलेश जाधव, महेश पवार, सखाराम जाधव मराठवाडी आदी मान्यवर उपस्थित होते. नवरात्रोत्सवाच्या नऊ दिवसात देवीसमोर सूत्रसंचालनाची जबाबदारी शिवाजी रावजी यांनी निभावली. दरवर्षी पारणीच्या दिवशी पूजेचा मान म्हाळप्पा पुजारी यांच्या घराण्याकडून पारंपरिक पद्धतीने केला जातो. यावर्षी गुरववाडी गावच्या विद्यमान महिला सरपंच सौ लक्ष्मी म्हाळप्पा पुजारी व गावचे विकासरत्न म्हाळप्पा पुजारी यांच्या शुभ हस्ते पूजा पार पडली. प्रमुख उपस्थितीमध्ये माजी सरपंच रविकिरण स्वामी, बसवराज देवरमये, डेप्युटी सरपंच कल्याणी रावजी, ग्रामपंचायत सदस्य मल्लिकार्जुन इंगळगी, चंद्रकांत ओंकारे, मंडळ अध्यक्ष सिद्धाराम रावजी, उपाध्यक्ष सागर बोरगाव, मंडळ सचिव काशीनाथ मनुरे, देवी व्यवस्थापक दत्ता गुरव कारंबा, म्हाळप्पा पुजारी यांचे बंधू शिवानंद पुजारी, नागेश साऊंड सर्व्हिसचे मालक संगप्पा आलुरे, देवीचे पारंपरिक पुजारी श्रीमंत मोसलगी, सदाशिव देवरमणी, परशुराम कोळी, सिद्धाराम पुजारी गुड्डत, ग्रामपंचायत कर्मचारी शिवानंद रावजी, अर्जुन बहादुरे, श्रीमंत सावळी, गुरुनाथ सुतार, विजय मोती, कल्याणी साखरे, बेगेश मोती, शिवपुत्र कांबळे, रवी माशाळे, आराधनी महिला अध्यक्षा सिद्धवा बोरगाव यांच्यासह इतरही देवीभक्त व ग्रामस्थ मंडळी बहुसंख्येने उपस्थित होते. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Akkalkot.
ಯಾಕಂದ್ರೆ ಈಗ ಎರಡು ಮಹಾಪೂಜೆ ಆಗ್ಯಾವ.